खेड तालुक्यातील जमीन व्यवहारात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी सातत्यानं समोर येत आहेत. मात्र प्रशासन आणि प्रसार माध्यमं कुणीही अशा भूमाफिया मंडळींच्या विरोधात काहीही बोलत नाहीये. त्यामुळे खेड तालुक्यातील पीडित कुटुंबांनी थेट मुंबईमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडे धाव घेतली आहे.
दाखवले, काही मृत असलेले शेतकरी जिवंत केले.
त्यामुळे खेड तालुक्यातील अनेक गैरव्यवहार चव्हाट्यावर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.
आज माझ्याकडे खेड जिल्ह्यातील पाईक गावाचे शेतकरी आले होते. धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे मित्र राज घनवट आणि त्यांचे वडील पोपट घनवट यांनी कमीत कमी शंभर एक शेतकऱ्यांना फसवून अनेक एकर जमीन त्या एरियामध्ये जमा केली आहे. काही शेतकरी जिवंत असताना त्यांना मृत दाखवले, काही मृत असलेले शेतकरी जिवंत केले, काहींना धमक्या दिल्या. असं म्हणत म्हणत गरिबाची दोन एकर, चार एकर, पाच एकर जमीन या घनवट कुटुंबियांनी खाल्ली. ही कोणाच्या ताकदीवर खाल्ली? हा घनवट कोणाचा पार्टनर आहे? हा घनवट एका शुगर फॅक्टरीमध्ये वाल्मिक कराडचा पार्टनर आहे. ते सगळे शेतकरी आता बाहेर येऊन उभे राहिलेले आहेत की त्यांना बिचाऱ्यांना आत येता येत नाही. कालपासून उपाशी तपाशी फुटपाथवरती झोपून बिचारे आलेले होते. त्यांच्या म्हणजे त्यांच्या या माहिती हे खरी तर मोठी माहिती आहे. शांताराम कुडेकर, मीराबाई सोनवणे, संतोष दगडू पिल्ले, दत्तात्रय बबन थिगळे, रामभाऊ बाळा रोंदळ पाटील, लक्ष्मण महादेव शेवकरी हे सगळे डुप्लिकेट कागदपत्र करून त्यांची जमिनी हडप केल्या आहेत या घनवटीने.
दुसरी जी कंपनी आहे जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड, याच्यात धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि हे राजेंद्र घनवट हे देखील त्याचे डायरेक्टर्स आहेत. जगमित्रमध्ये सतरा लाख पंच्याहत्तर हजार शेअर्स हे या राजेंद्र घनवटच्या नावावर आहेत आणि याचे अनेक प्रताप माझ्या पुढे आले आहेत. आजच मला म्हणजे गेले जवळजवळ एक महिना पाईट नावाच्या गावातनं बरेच लोक आम्हाला मला भेटण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या सगळ्यांच्या जमिनी, म्हणजे जो माणूस मेलेला आहे, अगदी सत्त्याण्णवमध्ये मेलेला आहे, तो जिवंत दाखवून त्यांच्या नावावर जमिनी करून घेतल्या. आणि त्यांचं एक छान मोडस ऑपरेंडी आहे की आपल्या आधी पहिल्या लेवलच्या लोकांकडनं त्यांच्या नावावर घ्यायच्या, सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे, मग दुसऱ्याच्या नावावर विकत घ्यायची आणि मग राजघनवटच्या नावावर घ्यायची. हे जे त्यांचं आता सिस्टमॅटिक त्यांनी सिंडिकेट कसं मस्त बनवलंय त्याचे सगळे डिटेल्स आता मी ते अभ्यास करते. आत्ताच्या घटकेला प्रचंड प्रमाणात म्हणजे काही शेकडो एकरमध्ये ती जमीन आहे जी या ठिकाणी त्यांनी जमा केलेली आहे.